mumbai मध्ये खरं तर आता लोढा विरुद्ध ठाकरे हा वाद रंगण्याची शक्यता आहे. सायकल ट्रॅकवरून हा वाद होणार असल्याची माहिती सध्या समोर येते. BKC मधल्या सायकल ट्रॅकवरून लोढा विरोधात ठाकरे वाद रंगण्याची शक्यता आहे. BKC मधला cycle track मुख्य रस्त्याला जोडून घ्या. mumbai उपनगर पालकमंत्री Mangalorbhat Lodha यांनी एम एम आर डी ए आयुक्तांना हे पत्र लिहिले. BKCतला cycle track वापरात नसल्यानं तो रस्त्याला जोडून घ्या. वाहतूक कोंडी कमी करण्यासाठी मंत्री लोढा यांनी आता आयुक्तांना आदेश दिले. BKC मधल्या अन्य ठिकाणी cycle track उभारण्याची सूचना देखील करण्यात आली. पालकमंत्री असताना Aditya Thackeray यांनी या सायकल ट्रॅकचं उद्घाटन केलं होतं. त्यामुळे आता या सायकल ट्रॅकवरून लोढा विरोधात ठाकरे वाद रंगण्याची शक्यता वर्तवली जाते. या सगळ्या संदर्भात अधिकची माहिती घेऊयात आमच्या प्रतिनिधी सीमा आढे यांच्याकडून. सीमा, खरं तर आता सायकल ट्रॅकवरून लोढा विरुद्ध ठाकरे वाद रंगण्याची शक्यता वर्तवली जाते, नेमकं प्रकरण काय?
या सायकल ट्रॅकची या सायकल ट्रॅकचं उद्घाटन जे आहे पालकमंत्री असताना Aditya Thackeray यांनी केलेलं होतं आणि आता या हा जो cycle track आहे या सायकल ट्रॅकला मुख्य रस्त्याशी जोडून घ्या असं एम एम आर डी एला पत्र जे आहे मंत्री Mangalorbhat Lodha यांनी लिहिलेलं आहे. त्यामुळे आता पुन्हा एकदा ठाकरे विरुद्ध लोढा असा वाद जो आहे तो पेटण्याची शक्यता आहे. कारण आपण बघितलं तर तिथे cycle track आहे आणि त्या ठिकाणी लोक सुद्धा बसलेले असतात, त्या ठिकाणी सायकल मोठ्या प्रमाणात असते, मात्र तिथे तो रस्ता वापरात येत नसल्यामुळे त्याला BKCशी जोडून घ्या अशा पद्धतीने एक पत्र जे आहे Mangalorbhat Lodha यांनी लिहिलेलं आहे. आता यावरती Aditya Thackeray यांची नक्की काय प्रतिक्रिया येते हे बघणं महत्त्वाचं असेल आणि नक्की यावरती त्यांची काय भूमिका आहे आणि या सायकल ट्रॅकला जर हटवलं तर त्या ठिकाणी नक्की काय समस्या येऊ शकते याबाबत नक्की Aditya Thackeray आता काय म्हणतात हे बघणं महत्त्वाचं असणार आहे.
नक्कीच सीमा, त्यामुळे Aditya Thackeray या सगळ्या प्रकरणावर नेमकी आता काय भूमिका घेतात हे पाहणं अतिशय महत्त्वाचं आहे. धन्यवाद तुम्ही दिलेल्या सविस्तर माहितीसाठी.
Zee चोवीस तास.